श्रीराम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय
आ श्रीराम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय
आ श्रीराम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय
आ श्रीराम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय
आ श्रीराम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय
आ श्रीराम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय
आ श्रीराम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय
आ श्रीराम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय
आ श्रीराम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम.
सियावर रामचंद्र भगवान की जय.
जय.
त्या भजनाचं तादात्म्य इतकं झालं, वारुळ जरी निर्माण झालं तरी त्या जळातून, वेलीतून, लतेतून, दगडातून, धोंड्यातून, आ पाण्याच्या निर्झरातून रामनामाचा ध्वनी ऐकायला यायला लागलात नारदांना. नारद तिथं जातात, त्याच्या अंगावरचं ते वारुळ फोडतात, अस्थि पंजर असं शरीर झालेलं होतं, समाधी अवस्थेपर्यंत गेलेले आहेत, अजपा जपापर्यंत साधना केलेली आहेत. समाधी ज्या क्रमाने लावावी लागते त्याच क्रमाने उतरावी लागते. तो महावाक्याची निनावी, गुरुकृपेची निथावे, माता हातू ठेविला नवे थापटीला जैसा. ज्ञानोबाराय ज्ञानेश्वरीत लिहितात, अविद्येच्या निदा विश्व स्वप्नाचा हा दांदा भोगवित होता प्रबुद्धा अनादिजो. तो महावाक्याची निनावे, गुरुकृपेची निथावे, माता हातू ठेविला नव्हे थापटीला जैसा. थापटलं, समाधी उत्थान झालीत, गुरूंचं दर्शन झालं, साष्टांग दंडवत रत्नाकराने नारदांच्या पायावर घातलात आणि नारदाने त्याला उठवत असताना त्याचं नावच बदललं. सांगितलं, ए बाबा वाल्मिका उठ. <coughs> वाल्मिक म्हणण्याच्या मागचा उद्देश असा होता, संस्कृत भाषेमध्ये वारुळाला वल्मिक म्हणतात, त्या वल्मिकातून तो बाहेर आला आणि म्हणून नामांतरण केलं. देहत्यागाशिवाय झालेला हा पुनर्जन्म होता. चांगदेव महाराज एरवी चौदाशे वर्षाचे, पण ज्या दिवशी मुक्ताबाईंनी अनुग्रह दिला त्या दिवशी चांगदेव महाराज म्हणतात, चांगदेव म्हणे आजी जन्म आलो, गुरुपुत्र झालो मुक्ताईचा. खऱ्या अर्थाने जन्म आल्याचं सार्थक होतं, संताचा अनुग्रह होतो. त्याला वाल्मिक असं नाव दिलं आणि नारदानी मस्तकावर हात ठेवला, म्हटले बाबा तू पापमुक्त तर झालाच झालात, आता तुला जगाला पापमुक्त करायचं आहे. आणि एक वाक्य सांगून वाणीला पूर्णविराम देईल. भगवत नामचिंतन ही साधना अशी आहे की ज्या साधनेच्या द्वारा साध्य प्राप्त झाल्यानंतर सुद्धा साधना सोडता येत नसते. एरवी शास्त्राचा नियम असा आहे, साधना कोटपर्यंत असते. जबबरी अर्जुना हा बोधू भेटेना मना, तवची या साधना भजावे लागे. साधना कोटपर्यंत बोध प्राप्त होत नाहीत. बोध प्राप्त झाला ना झालात की मग त्या साधना करावे लागत नाहीत. परंतु काही साधनं असे असतात, साध्य प्राप्त झाल्यानंतर सुद्धा साधनं सोडायचे नसतात. एक दृष्टांत सांगतो आणि थांबतो. पहा, एखादी उपवर झालेली मुलगी आहे, आणि उपवर झालेल्या मुलगीचं साध्य काय आहे? पती हे तिचं साध्य आहे. पती या साध्यापर्यंत पोहोचण्याचं साधन काय आहे? पिता, बंधू, भावाच्या माध्यमातून, बापाच्या माध्यमातून, मामाच्या माध्यमातून पतीपर्यंत जायचंय. लग्न जुळलं तिचं, मंगलाष्टक झालेत, हार टाकले गेलेत, अर्थात तिला तिचं साध्य प्राप्त झालं. मला प्रश्न विचारायचा आहे, ज्या मुलीला पतिरूपी साध्य प्राप्त झालं आणि ज्या साधनापासून ते साध्य प्राप्त झालं ती त्या साधनाला धरून राहते की सोडून देते? बाप आता सांडोनी कुळे दोन्ही प्रियाशी अनुसरे कामिनी. ती पतिगृही जाते, भावाला सोडून दिलं, बापाला सोडून दिलं, नादक्या असेल त्याला सोडून दिलं, वधूवर परिचय मंडळावाला असेल त्याला सोडून दिलं. पण आता अडचण अशी आहे, साध्य प्राप्त झाल्यानंतर साधन सोडून द्यावं हे बरोबर आहे, परंतु काल परवापर्यंत जो पती साध्य होता तो आता साधन बनलाय. कशाचं? पुत्रप्राप्तीचं. आता त्याच्यापासून पुत्रप्राप्तीची अपेक्षा आहे आणि कालांतराने पतीपासून पुत्र प्राप्त झाला. मग आता नियम मला पुन्हा सांगायचा आहे, साध्य प्राप्त झाल्यानंतर साधनं सोडत असतात. मग बाप या साधनापासून पती या साध्याची प्राप्ती झाल्यानंतर तिने बापाला सोडलं, पण पती या साधनापासून ज्या दिवशी पुत्राची प्राप्ती होते त्यावेळेला ती पतीला सोडते काय, तिने सोडावं काय? कारण पती या साधनापासून पुत्र या साध्याची प्राप्ती झाल्यानंतर सुद्धा तिला पती हे साधन सोडता येत नाही. त्याचं कारण आहे पती हे नुसतं साधन नाही, ते साध्यरूप साधन आहे. तसे बाकीचे साधनं हे साध्य प्राप्तीकरता उपयोगाला येतात, परंतु साध्य प्राप्त झाल्यानंतर ते साधनं सोडावे लागतात, सोडल्या जातात. पण नामचिंतन हे साधन असं आहे की ज्या नामचिंतन या साधनापासून परमात्मा हे साध्य प्राप्त होते, पण परमात्मरूपी साध्य प्राप्त झाल्यानंतर सुद्धा नामचिंतन ही साधना सोडता येत नसते. आणि म्हणून नारदानी वाल्मिकीजीला सांगितलं, आता तुम्हाला इथं बसून राहण्याची गरज नाही, आता तुम्ही आश्रम उभा करा आणि त्या आश्रमामध्ये तुम्हीही करा, इतर लोकांकडूनही ती साधना करून घ्या. म्हणून वाल्मिकीजींनी नारदाच्या आज्ञेवरून आश्रमाची निर्मिती केली. त्या ठिकाणी भरद्वाजासारखे अनेक शिष्य तयार झालेत, त्या ठिकाणी साधना करतायत. आणि तदनंतर त्याच वाल्याचा वाल्मिक बनवलेल्या नारदानी त्यांच्याकडून रामायण नावाच्या ग्रंथाची निर्मिती कशी करून घेतली याचं चिंतन आजच्या दुपारच्या सत्रामध्ये आपण करू. झालेली सेवा संतांच्या तथा गुरुवरांच्या चरणी समर्पित करून सेवेला या ठिकाणी पूर्णविराम देतोय. पुंडलिक वरदा होईल, छोटासा गजर होईल, सगळ्यांनी गजरामध्ये सहभागी व्हायचं आहे. माझी दुपारच्या सत्राच्या संदर्भामध्ये प्रार्थना असेल, आपण बसता पण पंक्तीसारखेच बसता, कूलरही लावलेले आहेत, थोडे काही सुज्ञ लोक, जाणकार लोक, ज्यांचा चेहऱ्याकडे पाहून काहीतरी बोलावं वाटेल अशा एखाद दोन लोकांनी जरी पुढे बसलत ना तरी आम्हाला बोलताना आनंद वाटते. आम्ही निवड अंदाजेच गोटे मारतो, कोणाचा चेहरा पाहावा हे कळत नाहीत. काही काही तर असं वाटायला लागलं, मी येताबरोबर तर असं वाटले बहुतेक पत्रवाळ्याच वाळावं लागतात काय फक्त, म्हणजे मंडप हा एकच आहे का? नंतर लक्षात आलं जेवायची व्यवस्था वेगळी असते. लग्नात कसे समोर समोर येऊन बसता, मग प्रवचनात का वाघ खाते काय तुम्हाला? समोर येऊन बसले तर काही अडचण नाही, उठून गेले तर मी तुम्हाला म्हणणार नाही, पण अपेक्षा आहेत आमची कोणाकडे तरी पाहून बोललं पाहिजे. कारण मी चिटकुले सांगणारा आणि दांगडदिंगा करणारा वक्ता नाही, मी अगदी पदाची कोर्नर संडी या नियमाप्रमाणे चालणारा वक्ता आहे, पण आम्हाला अपेक्षा असतात वक्ता तो वक्ताची नव्हे श्रोते नवीन, किंवा श्रोता दुषितू तरी वितुळे मांडीला रसू, हा ज्ञानोबराचा एक फार महत्त्वाचा विषय आहे. या चाकोरीचा मी वक्ता असल्या कारणामुळे माझी अपेक्षा असेल आणि ती तुम्ही पूर्ण कराल ही एक जाणीव ठेवून या ठिकाणी वाणीला पूर्णविराम देतो. दुपारचं प्रवचन ठीक चार वाजता चालू होईल, कारण आज दोन्ही सत्र माझे आणि कीर्तनही माझंच आहे, पूर्ण उदळच आहे आजच्या दिवसाचं. त्याच्यामुळे श्रोत्यांनी वेळ, शिस्त आणि शांततेचं पालन करून आपण वेळेत उपस्थित राहू. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, सियावर रामचंद्र भगवान की जय, पवनसूत हनुमान की जय.
जय राम श्री राम जय जय राम, जय राम श्री राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम.
श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम.
श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम.
श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम.
श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम.
श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम.
श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम.
श्री राम जय राम जय जय राम श्री राम जय
श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम
राम जय राम जय जय राम श्री राम जय राम जय जय राम
श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम
श्री राम जय राम जय जय राम श्री राम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम.
पुंडलिक वरदार विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम सियावर रामचंद्र भगवान.